तर हाय गाईस, तर हाय फ्रेंड्स, तर आपण आज चाललो आहे राजीव गांधी प्राणी संग्रहालयात कात्रज. तर तिथे खूप खूप प्रकारचे प्राणी असतात आणि मला साप साप लायन खूप मला मला वेगळे वेगळे प्रकारचे प्राणी मला बघायचे होते. तर मी आले होते कात्रजमध्ये. मी पप्पाला किती वेळा म्हणत होते की पप्पा, तर हा पप्पाला म्हणत होते की पप्पा मला तिकडं न्या कात्रजला. तर हा बघा, हा आहे अजगर साप. हा खूपच मोठा होता आणि खूपच डेंजर आहे आणि मला बघून खूप भीती वाटली. तर आता आपण अजगर साप बघून आता चाललो आहे पुढं. मोर, अजून कोणते कोणते प्रकारचे प्राणी असतात ते बघायला चाललो आहेत. तर तुम्ही पण तर तुम्ही पण हा लास्टपर्यंत ब्लॉग ब्लॉग बघत राहा आणि आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तर चला तर आपण बघूया आ आता पुढं पुढं आपल्याला काय बघायला मिळतं आणि कोणते कोणते प्रकारचे प्राणी दिसतात. आणि तर आपण चला तर आता मी चालले आहे मोर बघायला. तर चला तर आपण मग आता मोर बघूया. आणि आणि मला मोर बघायचा होता पण तिथं तर काय मोर नव्हता. आणि तुम्ही पण एकदा या आणि बघून जा आणि खूपच मस्त वाटतं तिथं. तिथं लहान पोरं येतात आणि तिथं खूप छान वाटतं. आणि बघा आहे घुबड. तुम्हाला जरा मोबाईलमध्ये ब्लर ब्लर दिसत असेल पण इथं येऊन बघा, मला मला चांगला दिसला. आणि तर चला आपण बघूया. आणि बघा तुम्हाला ब्लर ब्लर दिसत असेल अजून पण मोबाईलमध्ये. तर आता इथं आहे साप. तुम्हाला नसन दिसत तो तो काय माहीत कुठं लप, तर तिथं साप होता. आणि आणि चला तर आप बघा, ही नाही मांजर आहे ही. मला वाटलं की साप आहे, नाही मांजर आहे. आणि मला पण मांजर, आणि ती आहे रान मांजर. आणि आणि मला खूप छान होती ती. आणि तर चला तर आपण बघूया आता हे वालं कोणचं पक्षी आहे. तर तर आता आता आपण आता तुम्हाला भेटणार आहे बघायला शेकरू. हे अख्ख्या महाराष्ट्राचं अख्ख्या महाराष्ट्राचं राज्य प्राणी आहे हे आणि त्याचं नाव आहे शेकरू. तर मला ते खूप बघू वाटलं होतं. मला मला असं वाटायचं की मी कधी बघणार शेकरू. तर मी फायनली बघितलं शेकरू. तर बघा त्या झाडावर चढलेलं आहे ते शेकरू.
तर त्या जाळीमध्ये अ, अ, तीन नाहीतर चार अ, शेकरू होते. तर ते बघून आम्ही पुढं चाललोय, ते पण अ, चित्ता बघायला. मला चित्ता बघायचा आहे. तर चला तर मग आपण बघूया की आपल्याला चित्ता कुठं बघायला भेटतो. तर सॉरी, चित्ता म्हणले, पण इथं वाघ आहे, अ, वाह वाघीण राहते इथं. तर बघा तर बघा तर ती वाघीण चालली आहे, तिने जेवली तर वॉकिंग करते आता. अ, तर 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 मला खूप भीती वाटली वाघीण बघून. आणि अ, आणि टी व्हीवर चित्रावर बघायला एवढं नाही एक्साइट, आणि अ, असलीमध्ये बघायला मला खूप छान वाटलं होतं. आणि तिथं खूप लोक आले होते. आम्ही वनगाय बघितली, मला पण वनगाय बघून छान वाटलं. तर तर ते बघून आता मला काळवीट बघायला जायचं होतं. तर आणि काळवीट काळ्या कलरची होती ती. तर वनगाय बघून मला खूप छान वाटलं. आणि आणि ती वनगाय तिथं पाणी पेत होती. आणि हे पाहून आम्ही आता काळवीट बघायला चाललो आहोत. तर आता आता ह्याच्या शेजारीच आहे. तर बघा, तर इथं काळवीट दिसेल तुम्हाला. तर काळवीट बघून मला खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आणि मला काळवीट खूप बघायची होती आणि मी फायनली बघितलीच ती. आणि आणि तर चला तर आणि तर बघा, इथं खूप खूप सारे आहेत काळवीट. आणि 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 खूप छान वाटलं आम्हाला. आणि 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 असं वाटायचं की आता पुढं काय बघणार आहे मी, काय बघणार आहे. आणि तर बघा, ही बस आहे, जिथून आलो असतो आपण तिथं सोडती, म्हणजे गेटापर्यंत. जर तुम्हाला वाटत असन की जर तुम्हाला असं वाटत असन की आता पाय दुखतात ते, तर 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 तुम्ही त्या गाडीत त्या गाडीत बसून अख्खं हे बघू शकता आणि एन्जॉय करू शकता. तर हे बघा, हे आहे हरिण. आणि मी पहिल्यांदा बघितलं हरिण. फोटोमध्ये तर एवढं काय एक्साईट नसते, तर आज एवढी एक्साईट होते. तर आणि शिंग खूप लांब होते आणि मला शिंग बघून खूप भीती वाटायची. आणि ते आणि मला ते बघून खूप म्हणजे खूप छान वाटलं. आणि आणि मला बघून खूप छान वाटले. आणि तिथं आणि तिथं खूप हरिण होते आणि आणि तिथं एक वेगळ्या प्रकारची पण एक काळवीट होती आणि मी ती कधी का पाहिली नव्हती, मी पहिल्यांदा. आणि हरिण आणि काळवीट एकत्र आहेत आणि काळ आणि जी दुसरी जी काळवीट असती त्यांचं त्यांची शिंग खूप मोठे असतात. आणि हा आणि मला खूप छान वाटलं बघून आणि मला बघायचं होतं, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबलो. आणि ते खूप मला बघून म्हणजे खूप बघून छान वाटलं आणि मस्त वाटलं. मला ते किती दिवसांपासून बघायचं होतं, तर मी फायनली बघितलं. तर हे बघा, हा आहे तर हा आहे भालू. तर मी पहिल्यांदा बघितलाय हा भालू आणि मला खरंच खरंच म्हणजे खरं. आणि ते भालू इकडून तिकडे इकडून तिकडे पळायचे, त्याच्यामुळं काय कॅमेरा हलतोय आणि ते दिसत पण नाही आहे त्यात. आणि हे बघा, हे चित्ता चित्ताने झाडावर असं सरळ झाडावर चालत होता. तर बघा चित्ता आहे आणि दुसऱ्या पण साईडला एक चित्ता बसलेला आहे. तर तो काय उठला नव्हता, मस्त आरामात बसला होता. आणि तो दुसरा आणि तो दुसरा चित्ता ना माहिती तुम्हाला, तो ना झाडावर चढून डायरेक्ट असं डायरेक्ट शेंडावर जाऊन बसला. ते झाड डायरेक्ट हलायलाच लागलं आणि ते बघून मला खूप भीती वाटली. आणि ते पण आणि मी पहिल्यांदा बघितलाय चित्ता आणि ते पण असलीमध्ये आणि मला खूप म्हणजे खूप भीती वाटायची. आणि तर आणि तो खूप घातक आहे आणि तो आणि बाहेरून अख्खं सगळं कंपाऊंड केलं होतं, कारण की तो चित्ता नको बाहेर यायला त्याच्यामुळं. आणि तर बघा आता तो बघा चढला आहे आणि तर बघा तुम्हाला दिसत असेल, नाही पण ते लांब आहेत त्याच्यामुळे न नसन दिसत, थोडं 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 पण थोडं थोडं दिसत असेल. तर ते झाडं झाडायला लागलं बघून. आणि तर हे तर त्याच्याच शेजारी सिंह होता आणि मला सिंह बघून खूप छान वाटलं आणि मी पहिल्यांदा सिंह बघितलाय असलीमध्ये आणि मला पण. तर परत आम्ही वाघ बघितला आणि तो वाघ बघून खूप छान वाटलं मला परत एकदा. आणि तिथं लांबून लांबून लोक येतात सर्प उद्यान बघायला आणि ते आणि आणि ते फोटो बिटो काढत होते आणि मग आणि मी पण खूप एक्सायटेड होते बघायला. तर मी फायनली बघितलंच ते.
तर ते बघून आता आपण चाललो आहे. आणि मला खूप तहान पण लागली होती, तर आणि आम्ही थोडंसं पाणी पिलो आणि परत निघालो आम्ही. आणि मला हा मी पप्पाला म्हणत होती की पप्पा हत्ती कधी बघायचा, हत्ती क कधी बघायचा. तर आता आम्ही चाललो आहे तेच हत्ती बघायला. तर चला तर मग आपण बघूया आता हत्ती कुठं दिसतोय ते. तर आता तर हत्तीच्या आधी तिथं पांढरा वाघ होता वा. तर तर आता आम्ही पांढराच वाघ बघायला चाललो आहे. तर तर आता तर हे बघा आहे हत्ती तिथं, पण पुढं आहे थोडासा. तर तर आधी चला आपण पांढरा वाघ बघूया, नंतरून हत्ती बघूया. तर चला जवळच आलेत, फक्त थोड्याच वेळात डायरेक्ट आपण बघणार आहोत की पांढरा वाघ. तर चला जवळच आला आहे. तर तुम्ही पण एकदा जाऊन बघा, तिथं खूप छान वाटतं. आणि मी आणि मी लहानपणी गेले होते आणि आत्ता परत तो पप्पाला म्हणत होते की पप्पा चला. तर आज तर गेले आहे ना आज, तर मला ते खूप छान वाटलं. तर बघा आहे पांढरा वाघ. मला पां मी म्हणायची पप्पा पांढरा वाघ असतो. तर प तर पप्पा म्हणले मला पण नाही माहिती, मी पहिल्यांदा बघितला पांढरा वाघ. आणि मी पण आणि आणि मला खूप छान वाटलं ते बघून. तर मी पहिल्यांदा व्हाईट कलरचा वाघ बघितला आहे आणि येल्लो कलरचा तर आपण सारखाच बघत असतो आणि पांढरा कलरचा तर कधीच नसतो बघितलेला. तर आता हा वाघ बघून आम्ही चाललो आहे घरी. तर चला तर तर आता हा वाघ बघून आम्ही चाललो आहे घरी. आणि सर्प उद्यान बंद व्हायचा टाईम झाला होता आणि कारण की ते पा पाच नाही तर साडेपाच वाजता बंद होतो. तर आम्हाला हत्ती बघायचा होता, पण काय तिथं हत्ती नव्हता. आणि ते आणि त्या त्याच्यामुळे गार्ड्सनी आम्हाला ते बोलले की बंद व्हायची टाईम झाला आहे, त्याच्यामुळं आम्ही निघालो आहे घरी. तर आम्ही चाललो आहे घरी. आणि आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आम्ही थोडंसं तर हे बघून मला खूप छान वाटलं. आणि बघा तर हे बघा पशुपक्ष्यांचं हे चित्र काढलेलं आहे. तर आणि हे तर आम्ही आता घरी चाललो होतो आणि पावस आणि पावसाचं वातावरण झालं होतं. आणि आणि bye bye, tata, see you, I love you all. आणि हे बुधवारी बंद असतं. आणि thank you.